सर्वसामान्यांच्या वैद्यकीय उपचारांसाठीचा आधारवड अशी ओळख असलेल्या सीपीआरमध्ये ओपीडीसाठी दिवसभरात सुमारे दीड ते दोन हजार नागरिक येतात. सीपीआरमधील अपघात आणि केसपेपर विभागाजवळ असलेल्या दोन मोठ्या वृक्षांना वाळवी लागली आहे. वाळवीमुळं झाडांचा बुंधा कमकुवत झाला असून ती झाडं कधीही कोसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुर्घटना घडण्यापूर्वी प्रशासनानं धोकादायक झाडं काढण्याची गरज आहे. सीपीआरच्या अपघात विभाग आणि जिल्हा शल्यचिकित्सकांच्या कार्यालयासमोर असलेल्या उद्यानात शंभर वर्षापूर्वीचे अनेक वृक्ष आहेत. या झाडांमुळं सीपीआरमध्ये येणाऱ्या रुग्णांना आणि नातेवाईकांना सावली तसंच गारवा मिळतो. सीपीआरमध्ये बाह्यरुग्ण विभागात येणारे रुग्ण आणि नातेवाईक या झाडाखालूनच वावरत असतात. मात्र अपघात विभागासमोरील दोन ते तीन वृक्षांना वाळवी लागली आहे. त्यामुळं या झाडांचे बुंधे कमकुवत झाले असून ती झाडं कधीही कोसळण्याची शक्यता आहे. या झाडाखाली बस थांबा असून संरक्षक भिंतीलगत चहाच्या टपऱ्यांजवळ नागरिकांची मोठी वर्दळ असते. सध्या वळवाचा पाऊस सुरू असून सोसाट्याच्या वाऱ्यामुळे वाळलेल्या फांद्या मोडून पडतायत. पावसात वाळवी लागलेली झाडं कोसळून दुर्घटना होण्याची शक्यता असल्यानं cpr प्रशासनानं ही धोकादायक झाडं हटवावीत अशी मागणी नागरिकातून होतीये.